चला खेळूया.
खेळाचे नाव आहे सांगा मी काय करू. दाखविलेल्या क्रियाकृतीतून मूल सोप्या सूचनांचे पालन करण्यास शिकते. सात ते बारा महिन्यांच्या मुलांसाठी या वयात मूल सोप्या सूचनांचे पालन करण्यास शिकते. जसे घरातील व्यक्तीने घराबाहेर जाताना बाय बाय केल्यावर मूल देखील त्याला प्रतिक्रिया देईल. तेरा ते चोवीस महिन्यांच्या मुलांसाठी या वयात मुलाला सूचना दिल्यावर त्याचे पालन करण्यास शिकते. जसे डोळे बंद कर, कान दाखव इत्यादी. पंचवीस ते छत्तीस महिन्यांच्या मुलांसाठी या वयात मूल एकापेक्षा जास्त सूचनांचे पालन करण्यास शिकते. जसे टेबलावर ठेवलेला रुमाल घेऊन ये आणि स्वतःचे तोंड स्वच्छ पुसून घे इत्यादी.
मूल व तुमच्यातील नाते आणखी घट्ट होण्यासाठी दिवसातील ठराविक वेळ मुलांसोबत घालवा. दिलेले खेळ मुलांकडून खेळून घ्या आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्कीच सांगा.